pen प्रेस क्लबकडून आदर्श शेतकरी सन्मान सोहळा संपन्न झाला आहे. रायगड प्रेस क्लबशी संलग्न असणाऱ्या pen प्रेस क्लबच्या वतीने आयोजित आदर्श शेतकरी सन्मान सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. या कार्यक्रमामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अनिल चंद्रकांत कानेकर राहणार सोपोली आणि चंद्रकांत काशीनाथ म्हात्रे राहणार भाल या शेतकऱ्यांचा नायब तहसीलदार प्रसाद कालेकर व तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर यांच्या हस्ते गौरव करण्यात आला आहे. यावेळेस pen प्रेस क्लब पदाधिकारी देखील उपस्थित होते. सन्मान सोहळ्यामध्ये आदर्श शेतकऱ्यांचा शाल, सन्मानपत्र, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळेस बोलताना प्रसाद कालेकर यांनी म्हटलंय, शेतकऱ्यांचे योगदान हे अमूल्य असून त्यांच्या कष्टामुळेच समाजाची अन्न सुरक्षा अबाधित राहते. पत्रकार हा चौथा स्तंभ असून आम्ही कुठे चुकत असू तर आमच्यावरती अंकुश ठेवण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे आणि शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचा सन्मान ही स्तुत्य संकल्पना असून यापुढे पत्रकारांच्या नवीन नवीन उपक्रमांना आमचा सहभाग राहील असे देखील त्यांनी म्हटलं आहे. तर कृषी अधिकारी सागर वाडकर यांनी आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवण्याचं महत्त्व देखील या ठिकाणी अधोरेखित केलं आहे. तर प्रास्ताविक कमलेश ठाकूर यांनी करताना रायगड प्रेस क्लब आणि pen प्रेस क्लबच्या कार्याचा आढावा घेतला. तर या कार्यक्रमाचा आभार विजय मोकल यांनी मानले आहे.
आम्ही जर थोडे वेडेवाकडे गेलो तर आम्हाला ट्रॅकवर आणण्याचं काम विजय भाऊ तुमचं आहे. पण तो जो दंडुका तुम्हाला दिला, जी लेखणी दिलेली आहे ती चांगल्यासाठी वापरा, तुम्ही चांगल्यासाठीच वापरता. आणि हे सर्व आम्हाला ट्रॅकवर राहून काम करा, म्हणजे आम्ही शेतकऱ्यांसाठी असेल सर्वसामान्यांसाठी आमचं कामच आहे, आम्हाला पगार शासन त्यासाठी देते, पण आम्ही नियमात राहून काम करू. त्यासाठी तुमचा अंकुश, तुमचा रिमोट कंट्रोल आमच्यावरती असणं हे अधिक चांगलं आहे असं मी मानतो.
शेतकऱ्यांची निवड करत असतो. या ठिकाणी पोलीस पाटील जे आहेत, मला असं वाटतं अनिलजी कानेकर यांनी आत्ताच आमच्या सहकाऱ्यांनी त्यांची माहिती सांगितली. खूप चांगलं आहे त्यांचं की बाबा त्यांनी शेत म्हणजे सर्व काही सामाजिक त्यांची पोलीस पाटीलकी असेल किंवा इतर काही त्यांचे काही वाटचाली असेल त्यातून हा शेतीनिष्ठ शेतीवरती प्रेम करणारा एक शेतकरी त्यांनी निवडला. दुसरे शेतकरी चंद्रकांत काशीनाथ म्हात्रे हे सुद्धा ते एक शेतीवरतीच न राहता शेतीत वेगवेगळे प्रयोग केलेत, परंतु त्यांनी जोडधंदाही त्या ठिकाणी तो करत आहेत आणि अशा चांगल्या.